असं काय म्हणता?
कश कशावरून?
हं. मग?
तुमचं नाव काय?
यमुनाबाई दशरथ पांढरकर.
खरं सांगा, याच्या आधी नाही, याच्या खरं सांगा इथून पुढचं, याच्या आधी कधी खेळला होतात का असं?
आले होते एकदा इथं मळाबाई बशी.
मला बायपाशी खेळला होतात, कसं वाटलं खेळून?
बरं वाटलं.
आता इथं कसं वाटतंय?
छान वाटलं.
स्टेजवर येऊन कसं वाटायला?
कार्यक्रम चाललाय हा, चांगला चाललाय.
कुण कार्यक्रम ठेवलाय?
हा. काय?
कार्यक्रम कुण ठेवलाय?
इथं इथं याच्यापाशी सोसायटी आपला ग्रामपंचायती पुढे.
हा, कुण ठेवलाय कार्यक्रम?
तुमचं काय नाव?
हा?
तुमचं नाव
माझं नाव रमेश परळीकर आहे.
रमेश परळकर ठेवला
मी ठेवलाय ना नाही मग मला कोण बोलवलंय
सचिन वराळे
आ! म्हणजे लक्षात आहे का नाही बघितलं, बाकी काय नाही. वराळ पाटलांनी ठेवलाय. वराळ परिवारासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. लक्षात आहे ना? ए ते बक्षीस आणतो इकडे. तुम्हाला सून आहे का? सून?
आहे ना.
लेक?
दोन.
लेकी दोन आहेत का? दोन आहेत का? आणि मुलगी? हे अजून एक दे रे. हा, कसं आहे माहिती आहे का? हो का, दोन सून आहेत, भांडण नको बाया, दोघी जणी एक एक घ्या, आहे का नाही? त्यासाठी हे दोन बक्षीस तुम्हाला. हा, खेळायचंय का?
हा
हा, खेळायचं खेळायचं. ते म्हणतात उखाणाले मोठा घेताय तुम्ही तुम्ही उखाणाले मोठा घेता म्हणून.
हो.
हा, त्यांनी सांगितलं, मलाही माहित नव्हतं. घ्या बरं.
उकाणा घेणार का?
हा, घ्या.
आज गरमा गरम मजघरात परात पराती अंड्यावर परात परातीत भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडला येडा दशरथ पा दशरथ पांढरकर बसले पूजेला जसा तो जन्माचा जोडा.
वाजवा टाळ्या. तेव्हा का इथं इथं थांबा. त्यांनी सांगितलं मला तुम्ही उखाणा घेता म्हणून. मागून त्यांनी खुणविलं, हे उखाणा घ्यायला लावा, उखाणा घ्यायला लावा म्हणलं.
कोणता?
हे आता तुम्ही उखाणा घेतला ना, त्यांनी सांगितलं मला त्यांना उखाणा घ्यायला लावा म्हणलं.
परत
परत घेता का?
काय म्हणतो त्यांना उकाणा तुम्हाला?
नाही नाही, मी उखाणा घेऊ.
हा, घ्या.
मी कुठं? इथं थांबा. माझं माझं लग्न नाही झालं.
असं काय म्हणता?
कश कशावरून?
हं. मग?
कुठे आहे माझी बायको?
आहे तुम्हाला पण
हा बर मग उखाणा घेऊ का मी? तेव्हा का आम्ही एवढे कार्यक्रम केले, मला आजपर्यंत उखाणा घ्या कोणच म्हणलं नाही नाही तर एवढा आग्रह मला, मी दहा उखाणे घेईल असं म्हणलंस तर. हे बघा, ऐका आजी, माझ्या बायकोचं नाव स्वाती. तुमच्या कुणाचं आहे का स्वाती इथं कोणी? नाही ना? हा, त्याच्या वेळेस बघायला गेलो, म्हणजे प्रसंग कसा होता आमचा ते सांगतो तुम्हाला. साखरेचं पोतं उंदराने उसवलं, साखरेचं पोतं उंदराने उसवलं आणि माझी बायको आहे स्वाती, तिनं मला पावडर लावून फसवलं.
चांगलंय का हो हो म्हणते बरोबर आहे तुला असंच पाहिजे.